तुम्ही काय असं संभव पटकन देशील का?
आज आपण काय इकडे झोपडी करायला आलो नव्हतो, पण आता संध्याकाळी आपण इथे बटाटे भाजणार आहात, त्यासाठी तयारी चालू आहे. बटाटे आणले आहेत, चारशे बटाटे घेऊन आलेले आहेत. ते पण पांड्या मामा यांनी आमच्या मंडळास दान केलेले आहे, देणगी दिलेली आहे, देणगी.
देणगी देणगी दान केलं.
तर बघूया चारशे बटाटे कशी खायचे ते विचार पडलाय आम्हाला. तर बघू आपण गावामध्ये वाटू ते सर्वांना.
काय बत्ती आहे काय? हे काय लाकूड तोड्या पण तसंच आहे.
सांगितलं
अरे ह्याला अरे पण येड आहे. हा चीर गेला नाही बारीक तुकडा तिकडे मारा तो पटकन निघेल तेवढा सांगता.
निघाला आता.
आमचा कुत्रा हा आमच्या सोबत आलेला आहे.
हा भैया
आम्ही त्या आणि तो तिकडं
डॉगी डॉगी आराम करताय सध्या,
कुत्रा दाखव.
त्याला आम्ही त्याला नाव बारसा ठेव बारसा करून ठेवलेला आहे.
तो नंतर बटाटे खाणार आता खाणार.
बारसा करून डीबी, हा डीबी म्हणून असा हा
डीबी, कुत्रा आहे म्हणाला, नाव पोरीचं दिलंय.
त्याचे त्याचे मालक त्याचे मालक संतोष उर्फ पांड्या वारेकर हा ते म्हणतात रबी नाव ठेवणार होतो, पण त्यांना थोडस त्यांचा मुलगा डाऊट आला त्याच्यामुळे त्यांचा मुलगा
डीबी का नाव नाही, कुत्र्याचं नाही. डबी ठेवला असं डाऊट आला मला, अरे
त्यांचा मुलगा होतो सुमित आणि सुजित असे दोघे जण.
सुमित सुजित वारेकर. हं.
त्यांनी त्यांनी सांगितलं पप्पा तुम्ही काय डबा नाव ठेवू नका, डीबी नाव ठेवा. तेव्हापासून त्याचं नाव डीबी. आणि आता सध्या त्याचा थोडासा कानाला थोडीशी कानाला त्याच्या इजा
इजा खूप झाली.
आमचा शेजारी दीपेश
चार डॉक्टर रोज- चार डॉक्टर रोज त्याला बघायला येतात.
चार डॉक्टर आहेत.
जो कान त्याचा दुखावलाय तो कान बघत नाही, तो साईडचा कान बघत जातात, परत बनू शकत नाही. आणि त्याचे मालक थोडे बनवा बनवीचे आहेत. भाजला नाही,
तो तसा भाजणार डायरेक्ट आणि ते मुंबरात असेल ना भाजत
शिरलंय काय?
आता कचरा वरती बघ जळणार तो, वरती जळणार तो.
जाळलाय तो, असं भाजणार नाही.
त्याला कसा मुंबऱ्यात टाकायचं असतं आणि निकाल्यामध्ये फक्त असं जाळात नाही टाकायचं.
हा, हे- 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 आता कडू लागतो वरचा निखारे पडला.
कालेट माहिती आहे ना असे ती कालेटी का सुरू खाते माहिती आहे ना, कालेट फळ असतो तो.
हा एवढा असतो तो.
घ्या. करून खा, काळा काळा फळ द्यायला.
मीठ लावला काय?
नाही शिजलाय.
हा, एवढा भरपूर असेल ना.
<laughs>
बस टेस्ट बघ ना. ते व- व ह्या पाण्यातल्या ह्याच्यापेक्षा ह्याची टेस्ट लय भारी असतं. एक नंबर.
हम्म, हे पाण्यात बटाटे लावायचे नसतं,
हम्म.
शिजलाय का?
बिन पाण्याचे बटाटे खायचे लावून.
आहे ह्याची टेस्ट बघ.
कच्चा आहे थोडा. हम्म.
नाही, कच्चा असू दे पण टेस्ट आहे ना. तो आपलं पा- आपण
हम्म टेस्ट कशी आहे टेस्ट?
हे कचरा कचरा
कच्चा पण खायचा.
कचरी कचरी.
नवीन तुमचे गोड लागले असते, बरं नाही चवीला नसेल लागली नवीन बटाटे. अरे वाकून काय बघतेस? हा जुगाड द्या कुठेच तुला तुम्हाला सापडणार नाही. हा
बस बस, जास्त नको करपून जाते, काय फायदा नाही वेस्ट करून जास्त जायचं जाळतो.
नाही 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 करत नाही करत नाही बेकार पडतो.
तो काल परवाची भाऊन आठवण डुकराचा मटण दिला तिकडून पार्सल.
हा हा हा
दादा म्हणतो मटण पाठवलं, पाठवलेस मग आता मला मला म्हणतं मग त्याच्या सामान अरे म्हणलं हाय पडला तसाच आपला एक मारली
नाही, मग लगेच नाही अजिबात हात लावला नाही. हा
तो तोंडात भर त्याच्या मुंबई. <laughs>
करंज असतात ना ते पण आणायचे.
कारण नाही एवढं खास.
काय थोडं हे लागतात, तुरट लागतात. हे आणायचं काय ते अं, दुसरं काय भाजणार काय? अशा तऱ्हे इकडे बघ, ए इकडे बघ, अशा तऱ्हेने इकडे.
तर खा तो.
माझा तोंड भाजलं नाही, खा काय एवढा गरम खायला.
बटाटे भाजलेले आहेत.
मी अशा प्रकारे खात आहोत तोंडाने.
हा छोटा एल पी जी बाटला आहे, त्यामुळे पटकन पा लाकडांना आग पकडते, जास्त वेळ लागत नाही. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये पण.
मला फिरतीच्या झुल्यात झुलवा राया, फिरतीच्या झुल्यात झुलवा.
खालचा झाला.
पलटायला गेला.
फिरव त्याला फडक्याने. फडकं कुठे आहे? फडकं.
हम्म.
खरंच मका खूप छान भाजलेला आहे आणि चव पण मस्त लागत आहे.
तरी पण अजून मीठ आणि लिंबू पिळलेला नाही आहे.
तो पिल्यावर आम्ही दाखवतो तुम्हाला.
आणि त्यानंतर तर आणखीनच भारी लागेल.
कसा वाटतंय ते
आणि आता आपल्याला रताळी पण भाजायची आहे थोडीशी, जास्त नाही आणलेत कारण आम्ही जेवून आलेलो आहे एक टेस्ट म्हणून. तुम्ही पण नक्की ट्राय करा अशा गोष्टी.
टेस्ट मग. पाटील.
पण फाटे नको लावू.
तर मित्रांनो, आपला मका आपला भाजून झालेला आहे, मीठ मसाला लावून झालेला आहे लिंबू सोबत. तर आपण बघूया आता टेस्ट कशी लागत आहे. एक नंबर लागत आहे. तिकडं तर त्याला घ्या. तो पण कच्चा जातो, पण कच्चाच आहे,
निकालावर घे जा. निकालावर घे.
स्पायसी.
फक्त तीन रताळे शिजायची बाकी आहेत, बाकी इकडे शिजलेले आहेत. त्यात आपण थोड्या वेळात चाखून बघू मका संपलं. रताळा पण छान प्रकारे शिजलेला आहे एकदम, म्हणजे भाजलेला आहे. आणि टेस्ट पण त्याची कशी आहे
एकदम मस्त गोड लागतं.
आणि कसा भाजला आहे एकदम पद्धतशीर ना. हां, गरम आहे, गरम आहे.
आता मस्तपैकी वरती खायला बसलोय. ह्या मोकळ्या आकाशामध्ये सर्वीकडे चांदणं पडलंय. मला वाटत नाही दिसत असेल मोबाईलमध्ये. मनसोक्त आनंद घेत मी पण चढतो वर. मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या फॅमिली फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.